ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुराव्यासह लोकसभा निवडणुकीतील पुरावे समोर आणून निवडणूक आयोगाची पोलखोल केली असून आता सर्वोच्च न्यायालयानेच न्याय करावा अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. निवडणूक आयोग हा चुकीच्या भूमिकेत असून तत्कालीन निवडणूक आयुक्त राजीव यांनीच लोकशाहीची वाट लावली असा आरोप यावेळी श्री आव्हाड यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी गुरुवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सत्ताधारी पक्षांचे वाभाडे काढले. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी 60 जागांवर पराभूत होत होते, मात्र निवडणूक आयोगाने निवडणूक जिंकून दिली असा आरोप देखील यावेळेस श्री आव्हाड यांनी केला. पक्षांतर बंदी कायदा, 10वी अनुसूची संविधानालाच पायदळी तुडवलं आहे. तेव्हा न्यायमूर्ती गवई यांनी उघड्या डोळ्यांनी नीट बघून निवडणूक आयोगाच्या गोंधळाबाबत हस्तक्षेप करावा असं आवाहन देखील श्री आव्हाड यांनी केलं आहे.
धक्कादायक माहिती राहुल गांधी यांनी जनतेसमोर आणली आहे. ती माहिती बघून अक्षरशः शर्मेनी लाज मान खाली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये इलेक्शन कमिशनला अनन्यसाधारण महत्व दिलेलं, कारण का लोकशाही टिकवण्यासाठी आणि लोकशाहीमधला परिवर्तनाचा जो भाग असतो तो अबाधित राखावा म्हणून स्वतंत्र संविधानाने निवडणूक आयोगाला स्वातंत्र्य दिलं. त्या स्वातंत्र्याचा म्हणजे पार गुलामीकडे झुकले ते. आणि सुरुवात कधी झालं तर निवडणूक आयोगाचा जो चीफ इलेक्शन कमिशनर आहे, मुख्य निवडणूक अधिकारी आहे, भारताचा मुख्य निवडणूक अधिकारी, ही निवडण्यासाठी जी समिती होती त्या समितीमध्ये आधी चीफ जस्टिस ऑफ इंडिया, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते या तिघांनी बसून ठरवायचं होतं. हे आपल्याला गैरसोयीचं होईल म्हणून लोकसभेमध्ये कायदा बदलण्यात आला आणि कायदा बदलून मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाला या समितीतनं बाहेर काढलं.
ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका जयश्री जेरी डेव्हिड यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आयुष मंत्रालयाच्या वतीने महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने 40 वर्षावरील महिलांसाठी मोफत अस्थिसुषिरता अर्थात हाडांचा ठिसूळपणा, रक्तदाब, मधुमेह, पंडुरोग तपासणी शिबिर आणि तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांकडून निदान आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे या निमित्ताने एका आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. 8 ऑगस्ट रोजी मुलांना वह्या वाटप कार्यक्रम, आयुष्मान भारत योजना कार्ड वाटप, वृक्षारोपण आदी कार्यक्रमांचं देखील प्रभागात आयोजन करण्यात आलं होतं.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त एक मेडिकल कॅम्प ठेवला आहे, आयुर्वेदिक कॅम्प ठेवलेला आहे आणि वृक्षारोपणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आता शिंदेसाहेबांकडे जाऊन केक म्हणजे सेलिब्रेशन थोडं केलेलं आहे. घाणेकरला ठाणे वैभवचा 50वा वर्धापन दिन होता, त्यानिमित्तानं तिथे भेटले आणि एक म्हणजे त्यांनी शुभेच्छा दिल्या. आणि संध्याकाळी म्हणजे दरवर्षीप्रमाणे मुलांना वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ज्येष्ठ नागरिक कार्ड, सिनियर सिटीजन कार्ड आणि आयुष्यमान कार्डचे वाटप संध्याकाळी ठेवलेलं आहे. असा कार्यक्रमाचे स्वरूप आहे.
खालिद का शिवाजी हा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. गेल्या काही दिवसांपासून या चित्रपटावरनं मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला आहे. सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी देखील या संदर्भात आपला निषेध नोंदवला आहे. ठाण्याच्या शासकीय विश्रामगृह येथे सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी आक्रमक भूमिका घेत संघर्षाची भूमिका घेतली आहे. राज्यभरात शिवप्रेमी आक्रमक झाल्यानंतर आता माहिती प्रसारण मंत्रालयाने चित्रपटाचं सेन्सॉर प्रमाणपत्र एक महिना निलंबित केलं आहे. या कालावधीत चित्रपटासंदर्भात चौकशी केली जाणार आहे. त्यानंतर अंतिम निर्णय होईपर्यंत हे प्रदर्शन लांबणीवर पडलं असल्याची माहिती या निमित्ताने दिली. याप्रसंगी सकल मराठा समाजाचे रमेश आमरे तसंच पदाधिकारी आणि शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते.
सर्वात पहिले म्हणजे सकल मराठा समाजातर्फे 2 दिवसा अगोदर ही घोषणा झाली की याच्यावरती आपल्याला बंदी आणली पाहिजे, कारण त्यांनी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. खालिद हा कोण खालिद आहे, काय खालिद आहे कोणालाही माहिती नाही. हे फक्त एक पिक्चर बनवतात आणि मुद्दाम कुठेतरी समाजाला डिवचण्याचं काम हे करत असतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे दैवत आहे, त्यांच्याबद्दल असे आक्षेप जे त्यांनी उद्गार केलेत ते त्यांनी तात्काळ बंद करावेत. फक्त त्यांनी ते खाली ठेवावं आणि या चित्रपटावर तात्काळ बंदी आणावी.
हे देशातच नाही तर इंटरनॅशनल लोकांनी त्यांना मान्यता दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता आहे, आमचं प्रेरणास्थान आहे, आमचं श्रद्धास्थान आहे. आमच्या प्रेरणास्थान आणि श्रद्धास्थानावरती कोणी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल आणि समाजात दुही माजवण्याचा प्रयत्न करत असेल नाव घेऊन, एकेरी उल्लेख करून, तर मराठा समाज गप्प बसणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वैद्यकीय सेलचे ठाणे अध्यक्ष श्री असद चाऊस यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्याने अनेक रुग्णांना कायम मदतीस धावणारे श्री असद चाऊस, आपलं कार्य हे खरोखर स्पृहणीय आहे. पुन्हा एकदा श्री असद चाऊस यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमचे शान, आमचं रक्षण करतो वाघोबा, आम्ही भियत कुणाला नाही.
आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष आणि संस्थापक श्री अनिल भांगले यांच्या वतीने आदिवासी दिनानिमित्त तमाम आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदिवासी बांधवांनो, आपल्या न्याय हक्कासाठी जागृत व्हा, संघटित व्हा, एकत्र या. पुनश्च एकदा अनिल भांगले, अध्यक्ष, आदिवासी क्रांती सेना यांच्या वतीने तमाम आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक आदिवासी दिवस म्हणजेच आदिवासी बांधवांच्या सन्मानाचा दिवस, आदिवासी बांधवांच्या हक्काचा दिवस. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक माननीय श्री हंसराजजी खेवरा यांच्या वतीने तमाम नागरिकांना आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा तमाम आदिवासी बांधवांना आदिवासी श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक श्री हंसराज खेवरा यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदिवासी बांधवांच्या सन्मानाचा दिवस, आदिवासी बांधवांच्या अभिमानाचा दिवस अर्थात जागतिक आदिवासी दिवस. जागतिक आदिवासी दिवसानिमित्त आदिवासी श्रमिक संघटना ठाणे शहरचे अध्यक्ष श्री हेमंत जाधव यांच्या वतीने तमाम आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या न्याय हक्कांसाठी जागृत होऊ, संघटित होऊ. पुनश्च एकदा श्री हेमंत जाधव यांच्या वतीने तमाम आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिकेच्या कर्तृत्ववान नगरसेविका जयश्री जेरी डेव्हिड यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने प्रभागामध्ये स्वतःचा असा वेगळा ठसा उमटवणाऱ्या जयश्री जेरी डेव्हिड यांना पुनश्च एकदा तमाम कार्यकर्त्यांच्या, मतदारांच्या आणि नागरिकांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. राबोडी परिसरातील बाटा कंपाऊंड येथील श्री सिद्धनाथ मार्केटिंग सिगारेट डिस्ट्रीब्युटरचे गोडाऊन फोडून चोरट्यांनी त्यातले तब्बल 51 लाख रुपयांचा मुद्देमाल लांबवला होता. या प्रकरणी राबोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्हे शाखा घटक क्रमांक 1च्या पथकाने गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. कोणतेही धागेदोरे नसल्याने पोलिसांनी CCTVच्या मदतीने शोध घेतला. या चोरट्यांची दुचाकी आणि टेम्पोचा मागोवा घेत घटक 1च्या पथकाने तिघांच्या मुसक्या आवळल्या. या चोरट्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी 7 गुन्ह्यांची कबुली दिली. हे चोरटे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यापैकी महेंद्र कुमारवर 14 तर राजेश कदमवर 24 गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलं आहे. या चोरट्यांकडनं पोलिसांनी 10,40,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. महेंद्र कुमार मेघवाल, गणेश पाटीदार अशी या चोरट्यांची नावं आहेत. ते मूळचे राजस्थानचे आहेत.
15 जुलै रोजी राबोडी पोलीस स्टेशन येथे सिगारेटचा गोडाऊनमध्ये चोरी झाल्याचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या घटक एकचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, API Ghuge आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्याच्यामध्ये ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये CCTV footage असेल किंवा तांत्रिक विश्लेषण करून आरोपी निष्पन्न करण्यात आले, ज्यामध्ये एकूण 3 आरोपी निष्पन्न झाले. एक महेंद्र कुमार मेघवाल हा राहणारा राजस्थानचा आहे, दुसरा राजेश कदम राहणारा मुंबई आहे आणि गणेश पाटीदार हा राहणारा राजस्थानचा आहे. असे 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं, कायदेशीर त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सिगारेटचे बॉक्स, त्याचबरोबर चांदीच्या काही वस्तू होत्या आणि पैसे आणि रोख रक्कम आणि एक टू व्हीलर गाडी असा मुद्देमाल एकूण 10 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे, जप्त.
सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी कायम उपलब्ध असणारे व्यक्तिमत्व म्हणजे ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री संजय तरे. आपले मोठे बंधू कैलासवासी अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय तरे यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. श्री संजय तरे हे नगरसेवक असताना प्रभागातील प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी कायम कार्यरत असत. याच कालावधीमध्ये प्रभागामध्ये अनेक नगर उपयोगी कामं त्यांनी केली आणि त्यामुळेच या परिसरामध्ये ते अतिशय लोकप्रिय झाले. बंधू अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत असतानाच पत्नी महेश्वरी तरे या देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये निवडून गेल्या. महेश्वरी तरे नगरसेविका झाल्यानंतर ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यामुळेच महेश्वरी तरे यांची कारकीर्द देखील अतिशय उत्तम अशा प्रकारची पार पडली. एकविरा देवीवर त्यांची नितांत निष्ठा आणि भक्ती आहे. एकविरा देवी आणि दिवंगत शिवसेना उपनेते श्री अनंत तरे यांच्यावर श्रद्धा असल्यानेच आपण विविध क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो, असं श्री संजय तरे अभिमानाने सांगतात.
जिल्हा दैनिक ही शहराच्या आणि जिल्ह्याच्या समस्या, नागरिकांचे विविध प्रश्न, नागरिकांनी केलेल्या घडामोडी या ठसठशीतपणे मांडतात आणि त्यामुळे जिल्हा दैनिकांची नितांत आवश्यकता आहे, असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यात बोलताना केलं. ठाणे वैभव या दैनिकाचा 50वा सुवर्णमहोत्सवी वर्धापन दिवस आज ठाणे शहरातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. यावेळेस ते बोलत होते. गेल्या 40 वर्षांपासून आपण ठाणे वैभवचे वाचक आहोत आणि आपली जडणघडण करण्यामध्ये देखील ठाणे वैभवचा मोठा वाटा असल्याचं यावेळेस श्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितलं. यावेळेस परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती अभय ओक यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस बोलताना ठाणे वैभवचे संपादक श्री मिलिंद बल्लाळ यांनी ठाणे वैभवच्या वाटचालीचा आढावा घेतला. ठाणे वैभव हे जिल्हा दैनिक ज्यावेळेस काढलं त्यावेळेस अनेक प्रकारच्या समस्या आल्या. काही वेळेस तर हे दैनिक बंद करावं की काय इथपर्यंत आम्ही गेलो. कुटुंबाने देखील अनेकदा त्रास सहन केला. मात्र तरीही आज ठाणे वैभव दिमाखात उभं आहे आणि तिसरी पिढी देखील यामध्ये निखिल बल्लाळ यांच्या रूपाने आता कार्यरत झालेली आहे, याचा आपल्याला अभिमान असल्याचं श्री मिलिंद बल्लाळ यांनी सांगितलं. ठाणे वैभवने सकारात्मक पत्रकारिता केली. कुणाच्या तरी मागे लागायचं म्हणून कधीही लागलो नाही, मात्र राजकारण्यांवर टीकेची झोड देखील उमटवली. मात्र हे सगळं करत असताना सकारात्मकता कुठेही सोडली नाही. त्यामुळेच ठाणे वैभव हा ठाणेकर नागरिकांना आपलं दैनिक वाटतं असं यावेळेस श्री मिलिंद बल्लाळ यांनी सांगितलं. यावेळेस बोलताना परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी देखील जिल्हा दैनिकांची नितांत आवश्यकता आहे. जिल्हा दैनिक हे कार्यकर्ता घडवण्याचं काम करत असतात, नागरिकांचे प्रश्न प्रभावीपणे मांडत असतात, असं यावेळेस श्री सरनाईक यांनी सांगितलं. यावेळेस बोलताना श्री अनिल काकोडकर यांनी देखील जिल्हा दैनिकांचं महत्त्व विशद केलं. निवृत्त न्यायमूर्ती ओक यांनी देखील शहराच्या प्रश्नांची योग्य मांडणी करण्यासाठी जिल्हा दैनिकांची नितांत आवश्यकता आहे. ठाणे शहरामध्ये ग्रीन कव्हर वाढवण्याची गरज आहे. एकेकाळी ठाणे हापूस अत्यंत प्रसिद्ध आणि लोकप्रिय होता, मात्र आता तो पूर्णपणे लोप पावला आहे. शहरामध्ये चांगल्या उद्यानांची गरज आहे, ग्रीन कव्हर वाढवण्याची गरज आहे. येऊरमध्ये सध्या जो काही प्रकार चालू आहे तो थांबवण्याची गरज आहे, असं मत यावेळेस श्री अभय ओक यांनी व्यक्त केलं. यावेळेस ठाणे वैभवच्या 50 वर्षांच्या वाटचालीमध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला.
ठाणे शहरातील सुप्रसिद्ध अशा हेरंब आर्ट्सच्या कैलास देसले यांनी यावर्षी देखील ठाणेकर गणेश भक्तांसाठी चटईपासून तयार केलेले अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे मखर उपलब्ध करून दिले आहेत. हेरंब आर्ट्सच्या या मखरांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. गेले जवळपास 15 वर्षांपासून श्री कैलास देसले यांनी प्रदूषण विरोधी मोहीम सुरू केली आणि थर्माकोलला पर्याय म्हणून त्यांनी चटईपासून मखरं बनवायला सुरुवात केली आणि बघता बघता ठाणेकर नागरिकांनी देखील या मखरांना खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. एकीकडे अतिशय कलात्मक दृष्टिकोनातून हे मखरं बनवत असलो तरी ते सर्वसामान्य ग्राहकाला परवडले पाहिजे या दृष्टिकोनातून देखील श्री कैलास देसले यांचा प्रयत्न असतो आणि त्यामुळेच हेरंब आर्ट्समधील ही मखरं अगदी 1000 रुपयापासून 5000 रुपयापर्यंत उपलब्ध असल्याची माहिती देखील श्री कैलास देसले यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना दिली. 1 फुटाच्या मूर्तीपासून 3 फुटाच्या मूर्तीपर्यंतसाठीची मखरं या ठिकाणी उपलब्ध आहेत. चटईची ही मखरं असल्याकारणाने अतिशय सुंदर, सुबक आणि सुंदर अशा प्रकारची सजावट आपल्या गणेशाची वाटते. विविध आकारांमध्ये हेरंब आर्ट्सने ही मखरं उपलब्ध करून दिलेली असल्याकारणाने ग्राहकांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं श्री कैलास देसले सांगतात.
नमस्कार, मी हेरंब आर्ट्समधून कैलास देसले बोलतो आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षीसुद्धा गणपतीसाठी इको फ्रेंडली मखर आणलेले आहेत. बांबूच्या चटईपासून कापडी, लाकडी फ्रेम असे वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियलपासून मखर बनवलेले आहेत. त्याच्यात सिंहासन आहे, मेघडंबरी आहे, मंदिरं आहेत. लहान 1 फूट मूर्तीपासून तर 3 फूट मूर्तीपर्यंत आमच्याकडे मखर उपलब्ध आहे आणि त्यांच्या किमती 1000 रुपयापासून तर 5000 रुपयापर्यंत अवेलेबल आहे. आमचे मखर नेहमीप्रमाणे जे बाहेर जातात ते ऑलरेडी गेल्या महिन्यात आम्ही पाठवलेले आहेत. जे अमेरिकेत गेले आहेत, सिंगापूरला गेले आहेत, दुबईला पाठवले आहेत, इकडे नायजेरियाला पाठवले आहेत, असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पाठवतो.
कारेकर ज्वेलर्सच्या अगदी बरोबर समोर, देवा शर्टच्या समोर हेरंब आर्ट्सची ही मखरं उपलब्ध आहेत. ठाणेकर नागरिकांनी अगदी पहिल्याच दिवसापासून या मखरांना खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. गणेशोत्सवाला आता अवघे 2 आठवडे शिल्लक आहे, त्यामुळे नागरिकांनी त्वरा करावी आणि लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करावी असं देखील या निमित्ताने श्री कैलास देसले यांनी सांगितलं.
गणेश भक्तांना एवढंच सांगू शकतो की इको फ्रेंडली मखर घेण्यासाठी हेरंब आर्ट्समध्ये लवकरात लवकर प्रदर्शनाला भेट द्यावी आणि नवीन डिझाईन्स गणपतीसाठी घेऊन जा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.